2 सप्टेंबर 1978 साली ज्ञानदीप को-ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड मुंबई ही संस्था सुरू झाली. संस्थेचा 47वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात संपन्न होतोय. संस्थेला चांगला इतिहास आहे. संस्थेने पोट नियमांचं पालन करावं तसेच कर्जाचं वर्गीकरण करावं. संस्थांतर्गत अधिकारी कर्मचारी यांच्या पाल्यांनी 70%पेक्षा अधिक गुण मिळवल्यास त्या विद्यार्थ्यांचा संस्थेतर्फे सत्कार करण्यात येतो. संस्था राबवत असलेल्या सामाजिक उपक्रमांमध्ये वारीतील वारकऱ्यांसाठी वैद्यकीय सेवा देणे हा उपक्रम कौतुकास्पद आहे, असे विचार सहाय्यक निबंधक सहकारी संस्था अधिकारी डॉक्टर वैशाली साळवे यांनी सांगोला इथं व्यक्त केले. ज्ञानदीप को-ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड मुंबई शाखा सांगोला या संस्थेच्या 2 सप्टेंबर रोजी आयोजित केलेल्या 47व्या वर्धापन दिनानिमित्त प्रमुख पाहुणे म्हणून सहाय्यक निबंधक सहकारी संस्था अधिकारी डॉक्टर वैशाली साळवे या बोलत होत्या. या कार्यक्रमासाठी माजी नगरसेवक व दैनिक सांगोला नगरीचे व माणदेश नगरीचे संपादक सतीश भाऊ सावंत, बालरोग तज्ज्ञ डॉक्टर महावीर अल्दर, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट शंकर सरगर, ॲडव्होकेट गजानन भाकरे आदींसह संस्थेचे सभासद, ठेवीदार, दैनंदिन ठेव प्रतिनिधी, कर्मचारी उपस्थित होते. सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते श्री गणेशाचं पूजन व दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी माजी नगरसेवक व कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट गजानन भाकरे म्हणाले, संस्थेची प्रगतीच्या दिशेनं वाटचाल सुरू असून 50व्या वर्धापन दिनानिमित्त 10,000 कोटींपर्यंत संस्थेची वाटचाल होईल. सहकार म्हणजे दुसऱ्याला सोबत घेऊन त्यास मदत करणं होय. सर्वांच्या मनामध्ये संस्थेविषयी आस्था आहे. मनुष्य हा समाजप्रिय प्राणी आहे. समाजाविषयी आपण काहीतरी देणं लागतो हे संस्थेतील प्रत्येक घटकाला ज्ञात असल्यानं संस्था त्या दृष्टीनं वाटचाल करते. त्यामुळं ज्ञानदीप को-ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड मुंबई या संस्थेचे सांगोला शाखा व्यवस्थापक महादेव खुडे म्हणाले, दरवर्षी संस्थेचा ऑडिट वर्ग अ मध्ये समावेश होतो. महाराष्ट्रात 110 शाखा कार्यरत आहेत. संस्थेची 8 प्रशिक्षण केंद्र आहेत. वारीतील वारकऱ्यांना वैद्यकीय सेवा देणे, वृद्धाश्रमातील वृद्धांना अन्नधान्य व वृक्ष लागवड आदी उपक्रम संस्थेकडून राबवले जातात. सभासदांचा संस्थेवर खूप मोठा विश्वास असल्यानं संस्थेची प्रगतीच्या दिशेनं वाटचाल चालू आहे. ज्ञानदीप को-ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड मुंबई या संस्थेला महाराष्ट्र शासनाचा सहकार भूषण व सहकार महर्षी पुरस्कार प्राप्त झाला आहे. 2 सप्टेंबर 1978 रोजी संस्थेचा शुभारंभ झाला, अशी माहिती संस्थेच्या 47व्या वर्धापन दिनानिमित्त महादेव खुडे यांनी दिली आहे.
तुमच्या संस्थेची अशीच उत्तरोत्तर प्रगती हो ही अपेक्षा ठेवून आपण सुरू करूया. तर संस्थेला सहकार भूषण महर्षी हे बरेचसे म्हणजे संस्था एकंदरीत निबंधक म्हणून, आता बाकी सगळे प्रत्येकजण आपापल्या अँगलने पाहतील, मी एक निबंधक म्हणूनच पाहणार. तर एवढे पुरस्कार मिळालेली संस्था म्हणजे चांगलीच असेल अशी निबंधक म्हणून माझी अपेक्षा आहे आणि ते दिसतंय पण तसंच की संस्था चांगलीच आहे. म्हणजे ॲक्च्युली 1978मध्ये रजिस्टर झालेली संस्था म्हणजे मागच्या 10-15 वर्षामध्ये पतसंस्थांचा इतिहास जर बघितला तर महाराष्ट्रामध्ये काही खास चांगला नाहीये. त्यामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये तर बऱ्यापैकी चांगला नाही. त्या तुलनेमध्ये 1978मध्ये रजिस्टर झालेली संस्था एवढी भक्कमपणे टिकून आहे आणि प्रगती करत आहे म्हणजे संस्थेमध्ये काहीतरी असले पाहिजे. तर सरांनी सांगितलं जसं 110 शाखा आणि ठेवी पण 6800 ठेवी, म्हणजे अशी स्टेट लेवलची संस्था आहे, ठीकच आहे, पण चांगल्या जातात. सरांनी सांगितलं तसं निबंधक म्हणून पाहिले सर, पोटनियम दुरुस्ती हा सगळ्यात प्रथम विषय आहे की पोटनियम दुरुस्ती ह्या AGM मध्ये पोटनियम दुरुस्ती करून घ्यायची. तुम्हाला अजेंडा काढला नसेल तर काढून घ्या, काढला असेल तर विषय ठेवा आणि नवीन पोटनियम दुरुस्ती घ्या. नवीन पूर्वी कसं होतं, संस्था मागच्या 15 वर्षामध्ये ज्या पतसंस्था तोट्यामध्ये गेल्या, लॉसमध्ये गेल्या, ठेवीदारांची ठेवी बुडाले, त्याचा शासन स्तरावर बऱ्यापैकी अभ्यास झाला आणि एक संस्था एक कुठले फायनान्शियल क्रायटेरिया, आर्थिक क्रायटेरिया ज्या संस्था पालन करत नाही किंवा कुठले करणं अपेक्षित आहे त्याचा लेखाजोखा शासन स्तरावर केल्याने 5-6 क्रायटेरिया ठरवले त्यांनी. CRR, SLR, CD ratio, CRAR, NPA, net आणि ग्रॉस. तर हे सगळे रेशो संस्थेने व्यवस्थित फॉलो करावे. ह्या सगळ्यांचे क्रायटेरिया आणि त्या सगळ्यांच्या व्याख्या आणि टर्म्स कंडिशन सगळ्या पोट नियमामध्ये अतिशय व्यवस्थितपणे दिलेल्या आहेत. तर सर्व अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी, सभासदांनी सर्वांनी त्या पोट नियमामधल्या तरतुदी आणि फायनान्शियल क्रायटेरिया पालन करण्याचा पुरेपूर प्रयत्न करावा. ज्या संस्था हे क्रायटेरिया पालन करतील त्यांची अशीच उत्तरोत्तर प्रगती होईल, ज्या करणार नाहीत त्यांची प्रगती होणार नाही, ते रिव्हर्समध्ये जातात. तर हे सगळे क्रायटेरिया मी काही सांगत बसत नाही, तर माझ्यापेक्षा तुम्हाला सगळ्यांना ते जास्त माहीत आहे, कारण माझं काम खूप खूप गोष्टींमधनं हे एक काम आहे, पण तुमचं हेच क्रायटेरिया हेच तुमचं मेन काम आहे, त्यामुळे त्याच्यावर चर्चा नको. आणि NPA तुमचा कमीच असेल असं गृहीत धरूया. ठेवलेल्या ह्याच्यामध्ये कुठे NPAचा उल्लेख नाही आहे, त्यामुळे व्हेरी व्हेरी स्मार्ट, व्हेरी smart, खूपच छान. 3% म्हणजे खूप छान. शासनाने क्रायटेरिया 5% दिलेला आहे, तुमचा 3% अतिशय उत्तम. आणि त्यात 101 दाखल करणारी मला वाटते पहिली किंवा दुसरी संस्था होती मी आल्यानंतर. त्यामुळे पतसंस्थांमध्ये 101 दाखल करण्याला अवेअरनेसच नाहीये. बऱ्याचशा पतसंस्थांना 101 कसा दाखल करायचा असं येत नाही. आता तुमची स्टेट लेवलची संस्था आहे, तुम्हाला माहित असणं अपेक्षित आहे आणि तुम्ही ते फॉलोही करताय. 101.
प्रकरण बघितलं तर ते म्हणजे जेव्हा आपण कर्ज वाटप करतो तेव्हा कर्ज वाटपाचा फॉर्म व्यवस्थितपणे भरलेला असणं सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी आहे. म्हणजे फॉर्म जर तुम्ही व्यवस्थित भरलेला नसला तर 101 दाखल करताना अडचणी येतात, त्यापेक्षा जास्त 101चा सर्टिफिकेट इश्यू करताना अडचणी येतात. त्यामुळे 101 व्यवस्थित भरलेला असावा, फॉर्म व्यवस्थित भरलेला असावा. 101 दाखल करताना त्या फॉर्म मधल्या सगळ्या गोष्टी पूर्णतः भरलेल्या असाव्या सर. म्हणजे त्या भरलेल्या असेल तर आपल्याला पुढचं सगळं व्यवस्थित. आणि आपल्या पोट नियमाप्रमाणे आपण नवीन पोट नियम जर पाहिला सर, आपण पाहिला असेल त्यामध्ये कुठल्या प्रकारचं कर्ज एकूण कर्जाच्या किती प्रमाणात द्यायचं ह्याचे पण क्रायटेरिया दिलेला आहे, ते फॉलो करणं तसं थोडंसं अवघडच आहे, कारण की आपल्याकडे एक किंवा दोन प्रकारच्या कर्जाच्या मागण्या जास्ती असतात आणि बाकीच्या प्रकारच्या कर्जाच्या मागण्या नसतात. तरीही प्रयत्नपूर्वक संस्थेने त्या कर्जाच्या मागण्याची म्हणजे बायफर्गेशन करून प्रत्येक कर्जाला देऊन एकाच प्रकारचं कर्ज जास्ती प्रमाणात देऊ नये त्याचं पालन करावं. आणि सरांनी सांगितलं तसं प्रशिक्षण संस्था, प्रशिक्षण युनिट पण आहे तुमच्याकडे, त्यामुळे तुमच्याकडचा सगळा स्टाफ, अधिकारी, कर्मचारी, सभासदांना पण सभासदांनी पण लाभ घ्यावा या प्रशिक्षणाचा. त्यामुळे काय होईल, आपण कर्ज मागणी करताना कुठल्या गोष्टींची पूर्तता केली पाहिजे किंवा कशा प्रकारचं कर्ज मागणी केली पाहिजे त्याचं सभासदांमध्ये पण अवेअरनेस येईल. तर आता बऱ्यापैकी उशीर झालेला आहे, तसं बोलण्यासारखं निबंधक म्हणून खूप काही असतं, पण आता उशीर झाल्यामुळे आपण हॉल्ट पुन्हा एकदा आपल्या 47व्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.